नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत. आता आम्ही आलो आहोत दादरला, म्हणजे दादर प्लॅटफॉर्मला, आणि इथून आम्ही दोघंजणं जाणार आहोत गावाला, मी आणि मिस्टर तुतारी एक्सप्रेसने. तुतारी एक्सप्रेस आहे दादर ते सावंतवाडी, पण आम्ही उतरणार सिंधुदुर्ग स्टेशनला. आणि आता वाजलेत रात्रीचे पावणे दहा, बारा पाचची ट्रेन आहे. दोन तास आम्ही अगोदर आलो, कारण आमचं रिझर्वेशन नाही, जनरलमधून जाणार आहोत. आणि तिकीट बघू तर तिकीट ना सगळ्या फुल आणि शंभरच्या वरती वेटिंग होते, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. चला, आणि आपला हा प्रवास असणार आहे जनरलमधून दादर ते सिंधुदुर्ग. चला बघूया कसा होतो ते. बघा, आम्ही ना तिकीट म्हणून सामान पण थोडं घेतलं आणि गर्दी बघा किती आहे, सगळे लोक लाईनीत बसलेत, लाईनीतून सोडतात, त्यामुळे ना बसायला पण व्यवस्थित मिळतं, हुल्लडबाजी गडबड गोंधळ होत नाही.
तुतारी एक्सप्रेसने जाणार आम्ही, लाईन लावलेली आहे, लाईन लावून जातोय जरा.
हा तुतारी एक्सप्रेस
आज अनुभव वेगळा घेऊन आम्ही तिकीट रात्री बाराचे साडे अकराला लागते, त्यानंतर लाईनीत सोडतात ते.
आलं, बाराची ट्रेन आहे. हां, आम्ही अचानक चाललो आहे गावी. प्लॅटफॉर्मला येऊन ना एक तास झाला, अजून ट्रेन यायला एक तास बाकी आहे. आणि म्हटलं चला वेळ आहे तोपर्यंत तुमच्यावर गप्पा मारूया. आणि इथेच बसून आम्ही मगाशी ना टिफिन खाल्ला. आणि असा ना रात्रीचा दहा बारा तासाचा प्रवास ना जनरल डब्यातून करणे ना खूपच त्रासदायक, कंटाळवाणा ना टेन्शनचा असतो. म्हणजे नंतर नंतर ट्रेन भरत जाते ना, सांगू तुम्हाला अक्षरशः ना वॉशरूमला पण जायला मिळत नाही. मला ते बिलकुल आवडत नाही, पण काय करणार, तिकीटच नाही भेटली. त्यातून ट्रेन ना वेळेवर गेली तर ठीक, आणि लेट झाली तर काय हालत खराबच होते, काय विचारूच नका. आणि ज्यांनी ना असा प्रवास केला त्यांनी कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं. आता कणक सिंधुदुर्गला उतरणार, किती वाजता टाईम आहे?
दहा साडे दहा
दहा साडेदहापर्यंत टाईम आहे, एक्झॅक्ट माहीत नाही, बघू किती वाजता पोहोचतो.
गेला
आज नशीब पाऊस नाही.
पावसाळ्यात हा पण अनुभव घेऊन गेला. लाईन लावली आहे.
घरी पण निघताना खूप आज इमानदारीने लाईन लावून चाललो आहे, म्हणजे घाईघाईत आम्ही आलो. ट्रेन आली, लाईन बघा,
लाईन लावतात सिस्टीम आहे.
लाईन लावतोय बघा,
आला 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 तो बघ, थम्सअप आणायला गेलेला थंडा.
हे बघा लाईनीत सोडतात. पोलीस आणि होमगार्ड ना असं शिस्तीने ना लाईनीत व्यवस्थित सोडतात, त्यामुळे सगळ्यांना ना बसायला मिळतं. आणि मी व्हिडिओ काढत होते, त्यांना ना खूप हसायला येत होतं.
आमचा पण काढू.
हा काढूया ना तुमचा. अशी गर्दी, गडबड, गोंधळ आणि लाईन लावून जनरल डब्यातून प्रवास करायचा व्हिडिओ आतापर्यंत मी केला नव्हता.
लाईन आहे,
हा पहिलाच व्हिडिओ आहे. बघू आपला प्रवास कसा होतो तो जनरल डब्यातून. किती लाईन आहे बघा.
आता आम्ही ना ट्रेनमध्ये चढलो, अजून माणसं येत आहेत आणि आम्हाला इथे बघा बसायला मिळालं समोरासमोर आणि इथे विंडो सीट आहे आम्हाला दोघांना पण. नंतर ना खूप गर्दी होते ठाण्याला आणि पनवेलला, खूप माणसं चढतात, पायाजवळ पण बसतात. आमचा डबा फुल झाला तर पुढच्या डब्यात चाललेत लाईनीने ही माणसं. बसलो आम्ही विंडो सीटला लाईनला. आई गं.
हे
जास्त गर्दी नाही, मस्त वाटतं. पहिली वेळ अशी लाईन लाईन यायची.
हा ते स्टेशन लाईन
हा
मस्त बसायला
हा मस्त बसायला मिळालं, जास्त गर्दी पण नाही. आमच्या छोट्या बॅगा इथे अडकवल्यात आम्ही. बारा पाचला सुद्धा. आता इकडे थांबणार परत आता
आता ठाणा ठाणा पनवेल.
ठाण्यानंतर पनवेल. ट्रेन ना दादरहून बरोबर बारा पाचला सुटली आणि आता रात्रीचं मी जास्त शूट नाही करणार, गर्दी होणार. चला आपण सकाळीच भेटू. Good night. Good morning. सकाळचे ना साडेसात वाजले. खेड आणि चिपळूणला थोडी गर्दी कमी झाली, म्हणजे गाडी खाली झाली, तेव्हा आम्ही थोडा वेळ झोपलो आणि आता उठलो ना संगमेश्वर येईल थोड्याच वेळात. हे बघ आता ना संगमेश्वर स्टेशन आलं आणि हे स्टेशन ना मला खूप आवडतं. ट्रेनमधून पण भारी व्ह्यू दिसतो बघा, अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे हे स्टेशन, खूप भारी वाटतंय बघायला. झोपली मी रात्री, बस बसून होती रात्रभर. खेडनंतर ना थोडी माणसं उतरली ना तेव्हा झोपायला मिळालं. इकडची सगळ्या सीट रिकामी झाल्या, त्यामुळे आम्ही दोघं पण झोपलो. बरं वाटतं गावी आल्यावर, सगळं हिरवगार, पाऊस थोडा थोडा पडतोय. हां आलो मस्त.
आरामशीर आलो जनरल डब्यात पण गर्दी नव्हती एवढी. आता कसं मध्येच चाललोय. पाऊस आहे अधूनमधून येतोय. आता आम्ही उतरलो सिंधुदुर्ग स्टेशनला, फक्त अर्धाच ट्रेन लेट झाली. चला, आजी बघ केवढी म्हातारी आहे, बॅग घेऊन चालले. आजी एकटीच चालली की काय ती? अगो बाय, हीच बॅग ठेवला नाही इथे. आजी ती एकटी आली? हा, आता आम्ही ना प्लॅटफॉर्मच्या बाहेर आलो आणि बाहेरून बघा आपलं नवीन केलेलं सिंधुदुर्ग स्टेशन किती सुंदर, स्वच्छ, मोकळं, हवेशीर, अवाढव्य, मोठं असं बघायलाच खूप भारी वाटतंय. आणि यांच्या भिंतींवर ना कोकण संस्कृती आणि कोकणातील पर्यटन स्थळांची ना चित्र लावली आहेत. आणि दोन्ही साईडला ना गार्डन आहेत छोटी, एक साईडला प्राण्यांचे पुतळे आहेत आणि एक साईडला पक्ष्यांचे पुतळे आहेत.
मस्तच आहे.
आणि ह्याचा ना डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्यामुळे जास्त मी काय दाखवत नाही. आणि मिस्टरांनी रिक्षा पण बुक केली, चला जाऊया. रिक्षाने चाललोय. पकडा बापा.
दे.
आता आम्ही घरी आलो, पाच मिनटं झाली, सामान वगैरे ठेवलं आणि बघतोय परिसर स्वच्छ आहे का. म्हणजे खळं वगैरे स्वच्छ आहे, पण इथे गवत हिरवं खूप वाढलं आहे ह्याच्यात, त्यामुळे ना ह्याच्यात सरपटणारे प्राणी खूप राहतात, म्हणून भीती वाटते. आता साफसफाईला सुरुवात. बसतो जरा इथे, लॉक खोला. आल्यानंतर साफसफाईचंच काम. रान बघ केवढं वाढलं आहे, बाप रे बाप. कधी साफ करणार ते, थोडं काढायला वेळ नाही. ठीक आहे, तसं काही घाण नाही, रूम स्वच्छ आहे. सामान ठेवतो, आता पुसून घेणार का चार पाच दिवसच राहणार आहोत आम्ही. जाळ्यांना अर्ध्या लावल्या, अर्ध्या लावायच्या राहिल्या तर बाहेरच ठेवल्यात, बघू वेळ भेटत तर लावू. सामान बॅगा घेते. मुंबईवरून आलो, येऊन तीन तास झाले. लाईट नव्हती. लाईटवाल्याला फोन करून करून बोलवलं, ते आत्ता आले, लाईट चालू केली, तर पाण्याची टाकी चालू केली, म्हणजे पाणी टाकी भरली टेरेसवरची. आणि जेवण केलं मी. आलं धुतलं नाही घर मी, फक्त झाडू मारली पूर्ण घरात आणि पुसून घेतलं. खळ तसंच आहे फक्त. आणि प्यायचं पाणी पण ना आम्ही बावडीचं काढलं. तर जेवण बनवले, जेवणार. खूप उशीर झाला, तीन वाजले. ट्रेन पण लेट झाली, थोडी लेट झाली, जास्त नाही. जेवण करायचं दाखवलं नाही. आणि आंघोळ आत्ता केली मी, हीटर लावला. पाऊस आधीमध्ये मध्ये पडतोय, गार लागतंय पण. तर जेवतो. ट्रेनमध्ये पण काय नाही आलं, कारण पब्लिकच नव्हतं ट्रेनला जास्त ना, त्याच्यामुळे नाही आलं. चहा पण आम्ही खाली उतरून प्यालो, वरती आलेच नाही. सकाळी आलेले तेव्हा मी झोपलेली, हे बोलले मी चहा प्यालो, चहा वडले आणि बटाटा वडा त्यांनी खाल्ला. ते दूध आणलं, चहा बनवली, चहा प्यालो, त्यानंतर जेवण बनवलं, आंघोळ केली. तर जेवणार आम्ही. राहणार आहे चार पाच दिवस. खूप बघा गवत वाढलं आहे, त्याला कटर मारून घ्यायला पाहिजे. का जर कटर मारलं तर परत पाऊस पडतोच आहे, परत वाढत राहणार नाही. दमायला खूप होतं, कंटाळा पण येतो. आणि तेवढं साफसफाई करायचं. लाईट नसतं आणखी डोकंच फिरलेलं माझं पहिलं. जेव
आलो मुंबईवरनं बारा साडेबारा वाजता.
लय त्रास बाबा.
तर सगळी साफसफाई केली, वरच्या लादी बिदी पुसली, पाणी.
चपात्या थोडंसंच केलं, जास्त नाही केलं. पा लाईट नव्हती.
आणि हे बघ, हे आता हिने संजीवनीने जेवण कसं बनवलं आहे.
हा बघा जेवण बनवलं, म्हणजे मिरच्या आणलेल्या ना, सगळं मुंबईवरून आणलं.
एक भजी, हं, ते ही डाळ, चवळीची आमटी मिक्स बनवली, चपात्या,
दोन दोनच चपात्या, जास्त नाही. चवळीचं मिक्स आमटी बनवली. डाळ नव्हती, मला वाटतं डाळ आहे, नव्हती.
हे सगळं आल्यानंतर तिने बनवलं.
भात बनवलं, आल्यावर बनवलं सगळं बघा. आणि मिरच्या आणलेल्या, चवळीची मिक्स आमटी बनवली. म्हणलं चला, मग ते लाईट पण नव्हते. आल्यानंतरच खूप त्रास असतो.
अर्धा दिवस त्रास असतो, नंतर मग काय टेन्शन नाही.
हां, नंतर काय एवढं नसतं. तर फक्त पंखे साफ करायचे जरा.
आल्यानंतर साफसफाई, मेन साफसफाई, कारण रूम बंद असतो.
हां, मेन साफ मेन साफसफाईचंच असतं. हे बघा, आता भात डाळ
चला आता जेवायला बसतो आम्ही.
आमचं होतोय. लोणचं ना त्याशी मागे आणलेलं होतं ते गोड लोणचं.
गोड.
तुलाच आवडतं गोड लोणचं, मला नाही.
होय, मला गोड लोणचं आवडतं.
पाणी मी घेतलं आहे, तुला गरम पाणी. चला, चालू करतो आम्ही काय जेवायला.
गरम पाणी पिते. जेवतो आता.
आल्यानंतरच जरा साफसफाईचं हे असतं.
खूप त्रास असतो पण थोडं म्हटलं तरी.
मी आलो त्या लाईट नव्हती आधी.
लाईटवाल्यांना बोलवलं, ते दोन तासाने आले. पसारा तसाच पडलाय. संध्याकाळी एवढं काम नाही, फक्त कपडे धुवायचे. आत्ता आम्ही निवांत जेवतो आणि हा प्रवासाचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. चला पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.